शिंदेंच्या आमदारांची मस्ती जिरवायची आहे असं विधान rajendra gavit यांनी केलंय. गावितांच्या या विधानामुळे शिवसेना आणि भाजप आमदारांमधला वाद आता चव्हाट्यावर आलेला आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्यासमोर दोनच टार्गेट असल्याचं ते म्हणाले. यामध्ये आमशा पाडवी आणि चंद्रकांत रघुवंशी यांचं नाव घेतलेलं आहे. आमशा पाडवींकडे बारा बंगले आहेत, त्यांनी पंतप्रधान घरकुल योजनेचा लाभ घेतल्याचा आरोप गावितांनी केला आहे.
बेने माही ठरवलं मा टार्गेट बेन जा था काय केडा था मा टार्गेट बेन जा था एक चंद्यो आणि भीरो अंशो तुम्हा टार्गेट आहे तुम्हा नाकी देऊ मा टार्गेट माय ठरवू दिला आहे तुम्हा काय नाही क्या ते बी ऐकणार भाई. त्याने एकलो जातो रविवार હતો एकलो जातो मुंबई में आया फोन सारो जास्ती मस्ती करा टेकी फोन या मस्ती बिरवूल आहे मना कोण. आमदार आमशा पाडवी यांची पत्नी आहे माय लक्षवेधी टाकली नीटू दाखी देऊ नये त्या नावाचे बारा पोंगे आहे काय आहे एकूण रेशनिंग कार्ड आहे चौदा घर त्या आमच्या नावाचे बारा पोंगे आहे त्या थेई नावात चार पोंगे आहे खाजगी पोंगे. हा काय बिल्डिंग बिल्डिंग डोंगरी तो पोंगे आपो पोंगे जाता आणि त्या त्या थेई नावा के पंतप्रधान आवास योजना ने पोंगो लेता.
दरम्यान गावितांच्या या विधानाला राजू वाघमारे यांनीही चोख उत्तर दिलंय.
विजयकुमार गावितांसारखा भाजपचा एक ज्येष्ठ नेता शिवसेनेच्या आमदारांचा माज उतरवण्याची जर भाषा करत असेल तर शिवसेनेला सुद्धा डॉक्टर विजयकुमार गावितांसारख्या ज्येष्ठ नेत्याचा माज आणि मस्ती हे दोन्ही उतरवता येतात, परंतु आपण Mahayuti मध्ये आहोत अशा प्रकारची भाषा वापरणं योग्य नाही.
Zee चोवीस तास.